दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik मनपाच्या हद्दीत असलेल्या पंचवटीमधील आडगाव शिवारात दरवर्षी शिवजन्म उत्सव साजरा करण्यात येतो. यंदा देखील शिवजन्म उत्सवाची जोरदार तयारी आडगाव शिवारात सुरू आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा दिनांक 13 फेब्रुवारी रोजी देखाव्याचा भव्य असा भूमिपूजन सोहळा येथे संपन्न झालाय. आडगाव शिवजन्म उत्सव सोहळा समिती 2024चे अध्यक्ष तथा अतुलदादा मते युवा मंचचे संस्थापक अतुलदादा शंकरराव मते यांच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आडगाव शिवजन्म उत्सव समिती 2024चे अध्यक्ष तथा अतुलदादा मते युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष अतुलदादा मते यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जय शिवराय. गेल्या महिनाभरापासून इथं आडगावमध्ये आडगाव शिवजन्मोत्सव सोहळ्याची 2024ची गेल्या महिनाभरापासून इथं तयारी चालू आहे आणि आपण आज इथं बघितलं की खऱ्या अर्थाने जागेवरती कार्यक्रमाला सुरुवात झाली. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जपण्यासाठी आणि विचारांचा प्रसार करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामध्ये शिवजयंती अगदी थाटामाटात साजरी केली जाते. त्याचप्रमाणे दरवर्षी आडगावमध्ये सुद्धा शिवजयंती उत्सव हा साजरा केला जातो. तर या आडगाव शिवजन्मोत्सव सोहळ्याचं जी सुरुवात आहे आजच्या स्टेजच्या भूमिपूजनापासून झालेली आहे. आज सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीत, सर्व शिवजयंती समितीच्या उपस्थितीत हा शिवजन्मोत्सव सोहळ्याचं स्टेजचं भूमिपूजन या ठिकाणी झालं आहे आणि खऱ्या अर्थाने आज या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. मी आज या भूमिपूजनाच्या निमित्ताने सर्व नागरिकांना व गावकऱ्यांना सांगू इच्छितो की शिवजयंतीनिमित्त एक चांगल्या पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केले. दिनांक 17 फेब्रुवारी 2024 पासून तर 20 फेब्रुवारी 2024पर्यंत 4 दिवसांचा शिवजयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. सर्व गावकऱ्यांनी या कधी न झालेल्या अशा या सोहळ्याचा लाभ घ्यावा आणि या क्षणांचं साक्षीदार व्हावं, मी अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.
या भूमिपूजनवेळी आडगावमधील ग्रामस्थ व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव, Nashik.